मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. पुढच्या काही वेळामध्ये आपल्याला एक भयंकर सत्य बघायचं आहे. सत्य यासाठी म्हणतोय की राजकारणी माणसं कोणत्या स्तराला जात असतात आणि काय करत असतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. अर्थात ही मी तुम्हाला जे ऐकवतोय ते एक व्हॉट्सअपची लीक झालेली चॅट आहे. अर्थात ती केली गेलेली आहे, ज्याने राजकारण्याला ब्लॅकमेल करण्यासाठी पैसे मागण्यासाठी मेसेजेस केलेले आहेत त्याने आपला व्हॉट्सअप चॅट लीक केलाय. अर्थात या चॅटमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या व्यवहाराच्या चर्चेच्या आहेत, पण सुरुवातीला जे चार व्हिडिओ टाकलेत ते मात्र जरासे वाईट आहेत. सुरुवातीला चार व्हिडिओ टाकलेत ते बहुतेक एका राजकारण्याचे लहान लहान मुलींसोबत असलेल्या शारीरिक संबंधाविषयीचे आहेत. मी राजकारणी कोण हे झाकतोय कारण व्हॉट्सअप चॅटमध्ये असलेलं त्या व्यक्तीचं नाव हे कन्फर्म झालेलं नाही आहे, त्यामुळं मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही आहे. पण जो चॅट महाराष्ट्रात फिरतोय तो मात्र मला तुमच्या समोर आणायला हवा. चला ऐकूया. पहिल्यांदा चार व्हिडिओ दनादन व्हॉट्सअपवर पडतात, त्यानंतर सुरू होतं, साहेब व्हिडिओ क्लिप बघितल्यानंतर माझ्याशी चॅटिंग करा आणि माझ्यासोबत कुठल्याही प्रकारची हुशारी करू नये एवढे लक्षात घ्या. व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे, तुम्ही थोडीफार हुशारी केली तर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. धन्यवाद. माझ्यासोबत चॅटिंग करा. सध्याचे चार टाकले आहेत, माझ्याकडे पूर्ण एक वर्षाचे आहेत. तीन पेन ड्राईव्ह भरलेले आहेत. बघितल्यावर मेसेज करा, कॉल करू नये. धन्यवाद. या धन्यवादानंतर साधारणतः अकरा अठरा पर्यंत, म्हणजे अकरा तेरा ते अकरा अठरा हा एकच माणूस संबंधित व्यक्तीला मेसेज करतोय. साधारण एक पंधराच्या सुमारास मेसेज बघितले जातात. आपण कोण आणि आपल्याकडे हे कसे असे त्यावर उत्तर मिळते. एवढ्यावर काम होत नाही. त्यानंतर थेट कॉलला सुरुवात होते. सलग सात कॉल केले जातात, कॉल रिसीव्ह होत नाही म्हणून प्लीज कॉल मी असा मेसेज टाकून हात जोडले जातात. या प्लीज कॉल मीच्या मेसेज नंतरही काहीच उत्तर नाही म्हणून एक एकवीसला रिप्लाय आला नाही म्हणून परत एक तेवीस पर्यंत चार मिस कॉल पडतात. परत एकदा एक चोवीसला मेसेज केला जातो प्लीज कॉल मी आणि त्यानंतर दोन कॉल केले जातात पण रिप्लाय मिळत नाही म्हणून एक सव्वीसला परत कॉल केला जातो प्लीज कॉल मी. यालाही उत्तर मिळत नाही. मग हात जोडण्याची वेळ येते. एक वेळ माझ्याशी बोला. पुन्हा एकदा कॉल, काहीही उत्तर नाही. पण यावेळेला एक अठ्ठावीसला एक मेसेज येतो, साहेब किती कॉल करणार, थोडं थांबा.
मग उत्तर आल्याबरोबर आशा जिवंत होते आणि पुन्हा मेसेजचा झपाटा सुरू होतो. साहेब, आपल्याजवळ माझी पूर्ण कुंडली आहे, माझे कसे मन लागणार, प्लीज कॉल मी. माझे पूर्ण राजकीय जीवन उद्ध्वस्त होईल आणि आपण कोण आहात? आणि तिथे तर कॅमेरा वगैरे काही नाही, मग हे कसे आले आपल्याकडे? कारण मी आता त्या मुलींना सुद्धा कॉल केला आणि विचारणा केली. ओके, तुम्ही त्या मुलींना सुद्धा कॉल केला? तिकडून एकमेव उत्तर आलंय एक बत्तीसला आणि लगेच रिप्लाय एक चौतीसला, हो हो तिथे कॅमेरे नाही, मग हे व्हिडिओ क्लिप खोटे आहे का? समोरचा माणूस विचारतोय. नाही ना, हे तर खरे आहे म्हणून घाबरत आहे. स्पष्टपणे कबुली देत एक छत्तीसला उत्तर. एक पंधरा मिनिटे थांबा, मी आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करतो. एक सदोतीसला उत्तर. ओके, पण थोडं लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हे कोण्या दुसऱ्या व्यक्तीला दाखवले ना, तुम्ही कोण्या दुसऱ्या व्यक्तीला दाखवले नाही का? कोणा दुसऱ्या व्यक्तीकडे आहे का व्हिडिओ? प्लीज जे असेल ते सांगा. हात जोडलेत. थोडं थांबावं साहेब, मी करतोय आपल्यासोबत कॉन्टॅक्ट आणि मी अजून कोणाला नाही दाखवले आणि व्हिडिओ फक्त माझ्याकडे आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, असा दिलासादायक रिप्लाय होतो आणि परत एकदा अस्वस्थ होऊन एक बेचाळीस दुपारी कॉल होतो, मिस कॉल होतो. दोन पंधराला पुन्हा कॉल होतो. त्यानंतर सलग दोन सोळाला एक कॉल, दोन सोळाला दुसरा कॉल, पुन्हा रिप्लाय, पुन्हा विनंती प्लीज कॉल मी. दोन अठराला कॉल, दोन अठराला दुसरा कॉल आणि त्यानंतर परत साहेब तुम्ही पंधरा मिनिटं सांगितले होते, आता अर्धा तास झाला, प्लीज कॉल घ्या. बघा किती अधीरता आहे. त्यानंतर परत एकदा दोन वीसला कॉल केला जातो. तिकडून उत्तर येतं, किती कॉल करत आहे आहे साहेब तुम्ही माझ्यासोबत, माझे मित्र होते, बोला. परत दोन कॉल केले जातात. साहेब कॉल करू नका, मेसेज करा, असं समोरचा व्यक्ती सांगतोय. एक मिनिट बोला प्लीज, मी कॉलवरती नाही बोलू शकणार, तुम्ही मेसेज करा, मी चॅटिंगवरती सर्व काही बोलतोय, आपण भेटूया. तिकडून आमंत्रण. अहो साहेब पुढे काय करायचे ते सांगा की. तुम्ही मला व्हिडिओ पाठवले, मी थोडं लेट सीन केले, बट पाहिल्यानंतर तेव्हापासून फक्त तुमच्या कॉलचा वेट करतोय.
यानंतर पुन्हा एकदा कॉल करायचा प्रयत्न केला, नो रिप्लाय. प्लीज कॉल घ्या, दोन मिनिटं बोला हो, हात जोडून विनंती. परत एकदा कॉल, पण उत्तर नाही. साहेब मी आपल्यासोबत चॅटिंग करताय, तुम्ही बोला. काय बोलू आणि कसे बोलू? तुम्ही कोण आहे आणि तुमच्याकडे हे व्हिडिओ क्लिप कसे? बघा तुम्ही कोण आहे मला माहीत नाही, पण मी हात जोडून रिक्वेस्ट करतो, मला क्लिअर सांगता सांगा जे असेल ते. तुमच्याकडे हे व्हिडिओ क्लिप्स कसे आणि अजून कोणाकडे आहे? साहेब मी तुम्हाला आधी पण सांगितले, फक्त माझ्याकडे आहे. ओके, तुम्ही कोणाला दाखवले नाही? नाही हो साहेब, भरोसा ठेवा. तिथे कॅमेरा नव्हते, मग शूट कोणी केले? साहेब हे कोणी केले, काय केले ही चर्चा थांबवा, पुढे काय करायचे ते सांगा. हो, पण मला तर माहिती पाहिजे ना कोणी केले आणि कशासाठी केले, की तुम्ही स्वतः केले? साहेब मूळ मुद्द्यावरती येतात का? कसला मूळ मुद्दा? ठीक आहे, मला एक सांगा, हे व्हिडिओ क्लिप खोटे आहे का? मी कुठे मग मी कुठे काय म्हटलं? नाही, तुम्ही विचारपूस खूप करत आहात म्हणून विचारलं. अहो माझं पूर्ण आयुष्य पणाला लागलेलं आहे, मी विचारपूस नाही करणार, मी कोणाला तोंड पण नाही दाखवू शकणार. साहेब हे व्हायरल झाल्यानंतरचा विषय आहे ना, आणि वस्तू माझ्याकडे आहे, कोण व्हायरल करणार? मग तुम्ही हे कशासाठी काढले व्हिडिओ? मी एस पी साहेबांना सांगून तुमच्यावर गुन्हा दाखल करायला सांगतो. हो, तुम्ही मोठे पुढारी आणि तुमचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यासोबत चांगले संबंध आहे, मग तुम्ही काहीही करू शकता. करा, तुम्ही माझ्यावरती गुन्हा दाखल करा. काय करा, तुम्ही क्लिअर माझ्याशी बोला आणि तुमचं नाव पहिले सांगा. माझी व्हिडिओ क्लिप कधीतरी सुद्धा मी तुम्हाला साहेब साहेब करत आहे आणि तुम्ही मला काही स्पष्ट सांगत नाही आहे. हे दोन त्रेपन्न पी एमचा मेसेज आहे. आणि त्यानंतर परत तीन कॉल केलेत या नेत्या महोदयांनी. दोन पंचावन्नला प्लीज कॉलचा मेसेज केलाय, परत एकदा कॉल केलाय, उत्तर नाही. साहेब कॉल आणि मेसेज करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला माझ्या नावाची कंप्लेंट करा. आता समोरचा माणूस थेट कंप्लेंट करण्याची भाषा करतोय आणि मग हा नेता म्हणतोय माझ्याशी पहिले बोला. आणि हो, मी साहेबच आहे, तुम्हाला साहेब यासाठी म्हणतोय की तुमचा सन्मान तुम्हाला देतोय म्हणून. हे असले काम केल्यानंतर तुम्हाला साहेब म्हणायची पण लाज वाटते मला. परत दोन कॉल, जा तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तिथेच भेटूया. प्लीज कॉल घ्या हात जोडून. तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि तिथे सांगा मी तीन तीन मुलींसोबत एक वर्ष झाले संबंध ठेवले होते आणि माझं नाव तुम्हाला माहीत नाही एवढेच सांगा. त्या व्यक्तीने सात ते आठ महिने झाले सर्व व्हिडिओ शूट केले आहे.
तिकडून उत्तर आलंय, तुम्ही कॉल घ्या. परत मिस कॉल, एक दोन तीन, म्हणजे तीन पाच ते तीन सहा या दरम्यान परत तीन कॉल. साहेब कॉल करू नका, मी सांगितले ना तुम्हाला, आता आपण पोलीस स्टेशनला भेटूया. आता जे होईल ते होईल, मी असल्या धमकीला भीक पण घालत नाही. ओके, बघा तुम्ही मला क्लिअर सांगत नाही म्हणून मी तुम्हाला एस पी साहेबांचे नाव सांगितले. मी कशाला स्वतःच स्वतःची बदनामी करेल हो. पुन्हा मिस कॉल, काहीच उत्तर नाही. प्लीज कॉल घ्या आणि मला व्यवस्थित सांगा हो तुम्ही तुम्ही जे केले, कोण तुम्ही आणि माझ्याशी काय दुश्मनी होती. साहेब कॉल मेसेज करू नका. तुमची आणि माझी दुश्मनी जर असती तर मी तुम्हाला व्हॉट्सअप पाठवले नसते आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट पण केला नसता. हो बरोबर, पण तुम्ही मला पोलिसांची धमकी देत आहेत. सॉरी, तसं काही नाही आणि तुम्हाला वाट वाट वाईट वाटलं असेल तर माफी मागतो, पण तुम्ही माझ्याशी एक वेळ बोला. परत एकदा मिस कॉल, दुसऱ्यांदा मिस कॉल. मी नाही बोलू शकणार. हेच तर तुम्ही फिरवून बोलत आहात. तुम्ही माझ्याशी बोलत नाही. तुम्हाला मी सांगितले भेटू, ते पण तुम्ही नाही सांगत आहे. तुमची मला माझे सामान देण्यासाठी कॉन्टॅक्ट केला ना? हो, तुमचे सामान तुम्हाला द्यायचे आहे म्हणूनच कॉन्टॅक्ट केला. मग द्या, सांगा कुठे येऊ, मला याची डिमांड हवी आहे. आता हा माणूस ब्लॅकमेलवर उतरलाय. हो ते मी समजलो, बोला तुम्ही, सांगितले तुम्हाला, आता काय बोलायचे? हो तर काय पाहिजे सांगा, आणि सामान माझ्याकडे पूर्ण भेटेल, कॉपी सुद्धा कुठे नाही राहिली पाहिजे. बघा एक विषय सांगतो, जर तुम्ही विरोधीवाल्यांना जर देऊ द्या तर मला काही ते काहीही देऊ शकतील. चार ते पाच महिन्यानंतर इलेक्शन सुद्धा आहे, तुम्ही उभे राहणार आहात ना? अरे बाबा, तुझी आणि माझी काय दुश्मनी रे, तू मला सांग काय पाहिजे तुला? दोन कोटी. आकडा आलाय. काय वेडायस का? काही पण नको सांगू दादा, कमीच सांगितले साहेब. हे जर व्हायरल होऊ द्या तर कोण करणार व्हायरल? आणि व्हायरल करायचा विषय का काढत आहे? माझ्या मोबाईलवर हे पाहिल्यानंतर तेव्हा चहा पाणी कोणाशी बोलणे हे सर्व विसरलो. व्हायरल झाल्यावर काय होईल विचार न केलेला बरा. मी सांगत आहे तुम्हाला फक्त. हो पण कशाला सांगतो दादा, माझ्या मतदारसंघाला मध्ये माझी खूप इज्जत आहे आणि सर्वात महत्वाचे हे विषय जर माझ्या घरी पण माहिती झाला तर ते कुठलाच नाही राहणार. तुला काय पाहिजे व्यवस्थित सांग, मी देण्यास तयार आहे. फक्त हात जोडून रिक्वेस्ट करतो, माझं सामान मला दे आणि तुझ्याकडे काहीही ठेवू नको. मी तुम्हाला सांगितले साहेब मला काय पाहिजे ते. हो पण व्यवस्थित, मी तुला खुशी खुशी देण्यास तयार आहे. नाही साहेब कमी नाही हो, जे आहे तेच, माझं इन्कम पण तेवढं नाही आहे. हे साहेब म्हणतायत.
तुमची इन्कम किती आहे हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. मला एक सांग, तू व्हिडिओ क्लिप काढले याचा अर्थ तू माझ्या जवळचा आहे, कारण तिथे कोणीच यायची हिंमत होऊ शकत नाही आणि तू तिथे पोचला. Miss call. आणि तू सांगत आहे सात आठ महिने झाले तू शूट करत आहे. Video call, video call. साहेब, मी तुमच्यासोबत साधे कॉलवरती बोलू शकत नाही, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करताय? साहेब, तुम्हाला वस्तू पाहिजे की नाही? तुम्ही जर चौकशी करणार तर मी काही करू शकणार नाही. ठीक आहे, मनामध्ये आले मी तुला विचारले, पुढे काय करायचे ते सांगा. एक लक्षात घे, मी तसा व्यक्ती नाही. तू जर माझ्या जवळचा असेल तुला सांगण्याची काही गरज नाही. मी विनाकारण साहेबांचे ऐकून तिथे आलो, तिथे आता जात सुद्धा नाही, किती दिवस झाले. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. मी विनाकारण साहेबांचे ऐकून तिथे आलो, तिथे आता जात सुद्धा नाही, किती दिवस झाले. म्हणजे कोणत्या साहेबाचं ऐकून आलो हे जरा बघायला पाहिजे. हो, तुम्ही आता नाही जात, पण त्याला काय उपयोग? आणि तुम्ही साहेबांसोबत आले बरोबर आहे, मग तुम्ही एक दोन दिवस, आठ दिवस, एक महिन्यानंतर तुम्ही बंद केले असते ना, मग तुम्ही वर्षभर येत गेले. खूप मोठी चूक झाली, यापुढे नाही होणार. मला कशाला सांगताय? पुढे काय करायचं ते सांगा. एक वाजेपासून आपल्यासोबत चॅटिंग करत आहे, चार वाजत आहेत, आपण भेटूया. तुम्ही सांगा, मी येतोय. आज उद्या केव्हा पण तुम्ही सांगा, आपण जर भेटलो तर बरे होईल. साहेब, मी तुम्हाला माझे म्हणणे सांगितले, तुम्ही विचार करा आणि मला उद्या सांगा. उद्या कशाला, मी तुला वीस देतो. सांग कुठे येऊन घेऊ? साहेब नाही होणार. साहेबाचा परत मिस कॉल. आता चॅटिंग चालू आहे ना, कॉल कशासाठी करत आहात तुम्ही? एक वेळ माझ्याशी बोल. नाही. चल ठीक आहे, मी तुला पंचवीस देतो. आता नाही नको सांगू, खूप झाले हे पंचवीस. साहेब, मी एक रुपया सुद्धा कमी घेणार नाही, मी ठाम आहे. पण मी काय चूक केली हे तर सर्वांना सर्वांना लागू आहे. माणूसच आहे मी, प्रत्येकाला लागू आहे. माझी पण चूक झाली आणि पण त्या चुकीमुळे एवढे पैसे, मग राहू द्या. ठीक आहे, आता पन्नास मध्ये करून टाक. नाही, तुम्ही कोण आहे मला माहित नाही. तुम्ही माझ्या एक एका चुकीच्या गोष्टीमुळे माझा खूप फायदा उचलत आहात, हे ठीक नाही. काय योग्य आहे काय नाही हे मला सांगू नका. अरे बाबा, मी तुला पन्नास सांगितले ना आता, मग कशाला आता अजून विनाकारण त्रास देताय? आणि मी हॅपीली द्यायला तयार आहे. तुम्ही विचार करा, मी काही चुकीचे सांगितले का? आता मी योग्य सांगितले. साहेब, तुम्ही विचार करा, मी योग्य सांगितले आहे आणि तुम्ही विचार करून मला सांगा, काही घाई नाही. नको नको, विचार करण्यास टाइम नाही मला. माझे सामान दे, काहीतरी कमी करून सांगितले तर बरे होईल.
ठीक आहे, सत्तर द्या, तीस कमी केले आता मी, होणार नाही. एक सत्तर द्या, हा, तीस कमी केले आता मी, होणार नाही. चल एक मध्ये फायनल करूया, आता खूप झाले. नाही साहेब, तुम्ही एवढे फोर्स करत आहेत म्हणून तीस कमी केले. करा विचार आणि नंतर कळवा. नंतर नंतर काय लावले तू, हे विषय क्लिअर कर. ठीक आहे, मी तुला एक पन्नास देतो. वीस कशासाठी तुम्ही विचार करत आहात? बरं, कुठे यावं लागेल? तुम्ही माणूस पाठवा, मी त्याच्याकडे सामान देतो. तुम्ही स्वतः येऊ नका. नको नको, मी व्यक्ती नाही पाठवत, मी स्वतः येतो. नाही साहेब, मी कोणावर कसा विश्वास करणार? अहो साहेब, तुमचा विश्वासू माणूस पाठवा. तुम्हाला काय त्रास मिळालो तर? साहेब तुम्ही माणूस पाठवा आणि त्या पेन ड्राईव्हला मी पिन नंबर टाकलेला आहे आणि व्यवस्थित पॅकिंग करून देतो त्याच्याकडे. ठीक आहे, मी बघतो. मला पाहिजे तुझा व्यवस्थ तुझी व्यवस्था करावी लागेल. सध्या एवढी रक्कम माझ्याकडे नाही. ठीक आहे, आणि कोणाला दाखवू नका. मी कोणाला दाखवत नाही, अजूनपर्यंत कोणाला माहीत सुद्धा नाही. पण एक लक्षात घ्या, माझ्यासोबत कुठल्याही प्रकारची धोकेबाजी नको. साहेब म्हणतायत नाही होणार. नाही, मी सांगत आहे तुम्हाला, मला काही फरक पडणार नाही, पण असे झाले तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तुमची बदनामी झाली पाहिजे हा माझा हेतू नाही, म्हणून तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. ओके, काळजी करू नको, असे काही होणार नाही. ठीक आहे, तुम्ही व्यवस्था करा, मी स्वतः तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. हो, उद्या संध्याकाळपर्यंत व्यवस्था करतो. ठीक आहे, मी परवा कॉल करेल. नाही, उद्या संध्याकाळपर्यंत मी व्यवस्था करतो. मला उद्या संध्याकाळी सांगा कुठे यायचे ते. यायचे नाही, तुम्ही स्वतः येऊ नका साहेब, मी तुमचा विश्वासू माणूस पाठवा म्हणालो. हो ठीक आहे, बघतो. ओके, हो. पाहिलं, यामध्ये राजकारणी व्यक्ती अक्षरशः अगतिक होऊन विनंती करतोय, अगतिक होऊन. माझे व्हिडिओ कसे आले, मला साहेबांच्यामुळे जावं लागलं हा मुद्दा तो बोलतोय. कोणत्या साहेबांमुळे तिथे जावं लागलं? असे कोणते साहेब होते की जे याला ते जायला लावत होते? चार पाच महिने निवडणुकीच्या तोंडा, विधानसभा निवडणुकीच्या आधीचा हा ह्या व्हॉट्सअप चॅट आहे, चार पाच महिन्याच्या आधीच्या. म्हणजे कोणत्या साहेबांच्या सोबत कोणत्या साहेबाला घेऊन, हे जरा स्पष्ट झालं पाहिजे. अशा छोट्या छोट्या मुलींसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करणारा माणूस विजयी होतो काय, तो सत्तेत जातो काय, या सगळ्या गोष्टी नीट तपासल्या पाहिजेत. राजकारण्यांची खरी ओळख आपल्या समोर आली पाहिजे, यासाठी मी ह्या सगळा व्हिडिओ आपल्या समोर मांडतो आहे. मी कोणाचंही नाव घेत नाही. आपण संधी दिली की व्यवहाराला संधी मिळते, हे लक्षात ठेवा. नमस्कार.